नमस्कार मित्रांनो, आपले VinayakSA या शैक्षणिक युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, TET परीक्षेमध्ये यश प्राप्त करण्यासाठी आपणास या परीक्षेमध्ये जे काही सर्व विषय असतील, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, parisar aabhas, ganit किंवा जर आपण पेपर क्रमांक 2 देत असाल तर त्या ठिकाणी पदवीचा जो काही तुमचा विषय असेल या सर्व विषयाची परिपूर्ण तयारी असणे आवश्यकच आहे. त्याचसोबत मित्रांनो, ज्यावेळेला आपण ही परीक्षा देणार आहात त्यावेळेला आपल्यामध्ये वेग आणि अचूकता या गोष्टी देखील या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. मित्रांनो, हा वेग आणि अचूकता त्याच पद्धतीने परिपूर्ण अभ्यास आपला असेल तरच आपण या परीक्षेमध्ये यश प्राप्त करू शकता. याचा सराव आपणास अधिकाधिक होण्यासाठी आपण ही टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी त्याच पद्धतीने मानसशास्त्र या विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या टेस्ट सिरीज आपण अवश्य लाभ घ्या. त्याचसोबत आपले जे काही D.Ed B.Ed बांधव असतील त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या परीक्षेमध्ये यश प्राप्त करण्यासाठी आपणाकडून एक चांगल्या प्रकारची मदत होऊ शकते. मित्रांनो, तत्पूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपण VinayakSA या शैक्षणिक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. सोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑल निवडा, म्हणजे जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी पोहोचेल, जेणेकरून त्यांना हा व्हिडिओ पाहता येईल. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी आपणास स्क्रीनवरती क्वेश्चन या ठिकाणी दिसेल. बघा, क्वेश्चन काय दिलेला आहे. बघा, पहिला क्वेश्चन दिलेला आहे, वर्तन व अवबोध या दोन्हीतील सुधारणा म्हणजे काय. बघा, यासाठी आपणास आता चार पर्याय या ठिकाणी उपलब्ध होतील. बघा, पहिला पर्याय दिलेला आहे 1 अध्यापन, 2 दिलेला आहे अध्ययन, 3 दिलेला आहे शिक्षक आणि 4 दिलेला आहे यापैकी नाही. बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अध्ययन. बघा, आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा, पुढचा प्रश्न आहे radio is a dot dot aids. बघा, अशा पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी इंग्रजीमध्ये दिलेला आहे. याचे पर्याय दिलेला आहे, पहिला पर्याय दिलेला आहे फर्स्ट ऑडिओ, सेकंड दिलेला आहे व्हिज्युअल, थर्ड दिलेला आहे ऑडिओ व्हिज्युअल आणि फोर्थ दिलेला आहे नन ऑफ this. बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता.
बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ऑडिओ. रेडिओ हा ऑडिओ एड्स आहे. बघा अशा पद्धतीचं हे उत्तर आहे, आपणास याची कल्पना आहे. व्हिज्युअल म्हणजे काय? समोर दिसणे. ऑडिओ व्हिज्युअल म्हणजे ऐकणे आणि पाहणे, याला ऑडिओ व्हिज्युअल म्हणतात आणि ऑडिओ फक्त ऐकणे. बघा पुढचा क्वेश्चन बघा कोणता दिलेला आहे. तिसरा क्वेश्चन दिलेला आहे, डॉट डॉट हीच खरी हृदयाची भाषा असते. बघा अशा पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याची पर्याय देण्यात आलेले आहे 1 प्रेम, 2 अभंगवाणी, 3 मातृभाषा आणि 4 यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याची आपली वेळ सुरू होते आत्ता. बघा मित्रांनो, हा जो कालावधी आपणास वेळ भेटलेला आहे त्यावरती आपण अचूक उत्तर आपलं नोंद त्या ठिकाणी करा. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मातृभाषा ही आपली खरी हृदयाची भाषा असते, जेणेकरून आपल्या मनामधील जे विचार असतात ते आपण आपल्या मातृभाषेमधून चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकत असतो. म्हणजेच आपली ही खरी आपली जी मातृभाषा आहे हीच आपली त्या ठिकाणी मूळ भाषा असते आणि त्या माध्यमातून आपल्याला जे काही व्यक्त व्हायचं असेल ते आपल्या मातृभाषेमधून आपण चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतो. बघा अशा पद्धतीने सोपा प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा बघा प्रश्न कोणता दिलेला आहे, प्रयत्न प्रमाद पद्धतीत डॉट डॉट प्राण्यावर प्रयोग केले गेले. बघा अशा पद्धतीचा प्रश्न दिलेला आहे. यामध्ये पर्याय दिलेले 1 कबूतर, 2 माकड, 3 मांजर, 4 कुत्रा. या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. बघा मित्रांनो, ह्या कोणकोणत्या प्राण्यावर कोणकोणत्या मानसशास्त्रांनी प्रयोग केलेले आहेत या गोष्टी आपण या ठिकाणी अभ्यासणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मांजर या प्राण्यावर प्रयत्न प्रमाद पद्धतीत प्रयोग करण्यात आलेले आहेत. कबूतर, कुत्रा, माकड किंवा ज्या इतर गोष्टी आहेत कोणकोणत्या प्राण्यावर कोणकोणत्या मानसशास्त्रज्ञांनी प्रयोग केलेले आहेत या गोष्टी सर्व आपण त्या ठिकाणी अभ्यास करा. त्या ठिकाणी आपणास ह्या सर्व गोष्टीचं माहीत असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीचे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्या पद्धतीला कोणती पद्धत म्हटलं जातं या सुद्धा गोष्टी या ठिकाणी आपण लक्षात त्या ठिकाणी घ्या. हा पुढचा प्रश्न दिलेला आहे, language is a mean of communicating dot dot. Language is mean of communicating dot dot and dot dot. बघा यासाठी पर्याय दिलेले आहेत. फर्स्ट दिलेला आहे गिफ्ट अँड सिग्नल, सेकंड दिलेलं आहे थॉट अँड फिलिंग, थर्ड दिलेलं आहे अप्रोच अँड मेथड आणि फोर्थ दिलेलं आहे नन ऑफ this. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. Language is a mean of communicating dot dot and dot dot. बघा खूप सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक मिनिट, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ह्याचं एक मिनिट, पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे थॉट्स अँड फिलिंग्स. बघा फिफ्थ नंबरचा जो हा क्वेश्चन आहे त्याचं अचूक उत्तर आहे thoughts and feeling. Language is mean of communicating thoughts and feeling ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. बघा कोणता दिलाय, विद्यार्थ्यांच्या डॉट डॉट क्षमतांचा विकास करण्यासाठी कथाकथन उपयुक्त उपक्रम आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी विधान दिलेलं आहे. यासाठी पर्याय कोणतं दिलेले आहेत बघा, पहिला दिलेला आहे भाषण, दुसरा दिलेला आहे वाचन, तिसरा दिलेला आहे लेखन आणि चौथा दिलेला आहे यापैकी नाही. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भाषण. विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या आपण क्षमता विकसित करण्यासाठी कथाकथन हा एक भाग आहे, त्यामध्ये आपण कथाकथन हे जो उपक्रम आपण राबवत असतो त्यामुळे आपले भाषण कौशल्य त्या ठिकाणी विकसित होत असते. बघा अशा पद्धतीचे प्रश्न देखील या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. बघा पुढचा बघा प्रश्न कोणता दिलेला आहे, माता पित्याकडून बालकांकडे संक्रमित होणारे गुणधर्म म्हणजे डॉट डॉट होय. बघा या प्रश्नाचं अचूक यासाठी पर्याय देण्यात आलेले आहेत, 1 वंशावळ, 2 परंपरा, 3 अनुवंश, 4 दिलेला आहे यापैकी नाही. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. बघा मित्रांनो, हा 7 नंबरचा जो प्रश्न दिलेला आहे याचं अचूक उत्तर आहे माता पित्याकडून बालकांकडे संक्रमित होणारे गुणधर्म म्हणजेच या ठिकाणी याला अनुवंश असं या ठिकाणी म्हणत असतात. बघा पुढचा प्रश्न आपण पाहूया. 8 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, annual planning means dot dot plan. बघा अशा पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यासाठी पर्याय देण्यात आलेले आहे first academic, second lesson, third unit आणि फोर्थ दिलेला आहे नन ऑफ दिस. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक फर्स्ट अकॅडमिक या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ॲन्युअल प्लॅनिंग म्हणजे काय, आपण ज्या वर्षभर जे काम करणार आहोत म्हणजेच अकॅडमिक संपूर्ण वर्षाचं जे प्लॅनिंग केलं जातं त्याला ॲन्युअल प्लॅनिंग असं त्या ठिकाणी म्हणत असतात. लेसन प्लॅन हा दर दिवशी प्रत्येक तासाला आपण जे काय घटक शिकवणार असतो त्याला लेसन प्लॅन म्हणतात. आणि युनिट प्लॅनिंग म्हणजे या ठिकाणी तो एक विभाग, युनिट म्हणजे काय विभाग, त्या विभागामध्ये 1 2 3 धडे असतील, लेसन असतील, त्याचा तो एक युनिट त्या ठिकाणी होत असतो. बघा पुढचा क्वेश्चन आपणास स्क्रीनवरती दिसेल. क्वेश्चन काय दिलेला आहे, किशोर हे डॉट डॉटचे प्रकाशन होय. किशोर हे मासिक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण लक्षात ही गोष्ट घेणं आवश्यक आहे. बघा यासाठी पर्याय दिलेले आहे विद्या समिती, सेकंड दिलेले बालभारती, थर्ड दिलेला आहे शिक्षण समिती, चार दिलेले यापैकी नाही. किशोर हे काय आहे मित्रांनो, मासिक आहे. यासाठी आता वेळ आपली सुरू झालेली आहे. किशोर हे मासिक आहे, हे कोणत्या त्या ठिकाणी कोणामार्फत हे प्रकाशन केलं जातं याचं अचूक मित्रांनो उत्तर आहे बालभारती. पर्याय क्रमांक 2 बालभारती ही जी काही या ठिकाणी समिती आहे किंवा या ठिकाणी जी संघटना आहे यामार्फत हे जे प्रकाशन आहे किशोर हे मासिक या ठिकाणी प्रकाशित केलं जातं. हा एक महाराष्ट्र शासनाचा विभाग आहे बालभारती, आणि यांच्यामार्फत हे किशोर हे मासिक या ठिकाणी प्रकाशित केलं जातं, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या कलागुणांना त्या ठिकाणी महत्त्व दिलेलं असतं किंवा कोणकोणत्या बाबी शैक्षणिकदृष्ट्या वेगवेगळ्या बाबींना या ठिकाणी महत्त्व त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्याचा त्याच्यामध्ये समावेश केला जातो, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रामधील सर्व विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग करता त्या ठिकाणी येत असतो. शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी हे मासिक त्या ठिकाणी उपयुक्त ठरत असतं. वेगवेगळ्या टीचिंग एड्सचा किंवा वेगवेगळ्या जे त्यांच्या संकल्पना आहेत या ठिकाणी मांडलेल्या असतात, जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिकदृष्ट्या हे मासिक खूप या ठिकाणी लोकप्रिय आहे. पुढचा क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सामाजिक निरीक्षणाला डॉट डॉट या मानसशास्त्रज्ञांनी अधिक महत्त्व दिले. बघा यासाठी पर्याय देण्यात आलेले आहेत. एक पॅवेलॉ, सेकंड दिले आहे बेदुरा आणि थर्ड दिलेला आहे स्किनर आणि चौथा दिलेला आहे यापैकी नाही. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आत्ता. सामाजिक निरीक्षणाला टिंबटिंब या मानसशास्त्रज्ञांनी अधिक महत्त्व दिले. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक त्या ठिकाणी 2 आहे बेदुरा. या ठिकाणी यांनी या मानसशास्त्रज्ञांनी सामाजिक निरीक्षणाला या ठिकाणी अधिक महत्त्व दिलेलं आहे. बघा पुढचा क्वेश्चन आपणा स्क्रीनवरती दिसत असेल. Prose is defined as dot dot. बघा या ठिकाणी याचं पर्याय देण्यात आलेलं आहे. First selected words in selected orders, second देण्यात आलेला आहे words in their best order, third दिलेला आहे इनोव्हेटिव्ह वर्ड्स ऑर्डर, फोर्थ दिलेला आहे नन ऑफ this. बघा अशा पद्धतीने चार पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहे. प्रोज म्हणजे काय हे आपणास माहिती या ठिकाणी असणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक त्या ठिकाणी 2, words in their best order हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा आपणा स्क्रीनवरती दिसेल. बघा कोणता दिलेला आहे, संविधान तक्त्यामुळे परीक्षा पद्धतीची टिंबटिंब वाढते. मित्रांनो, या प्रश्नासाठी पर्याय दिलेले आहेत 1 गुणवत्ता, 2 विविधता, 3 विश्वासार्हता आणि 4 दिलेला आहे यापैकी नाही. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी आपली वेळ सुरू होते आता. मित्रांनो, संविधान तक्ता हा आपणास D.Ed B.Ed मध्ये या संविधान तक्ता काय असतो हे आपणास याची कल्पना आहे. बघा या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विश्वासार्हता. संविधान तक्त्यामुळे परीक्षा पद्धतीमध्ये विश्वासार्हता त्या ठिकाणी वाढत असते. म्हणजे प्रश्नाचं स्वरूप कसे असेल, त्याची गुणविभागणी कशा पद्धतीने असेल, या सर्व बाबी त्या ठिकाणी देण्यात आलेल्या असतात त्या तक्त्यामध्ये. पुढचा क्वेश्चन भाग कोणता दिलेला आहे, अवबोधापासून निर्माण झालेली स्मृती प्रतिमा टिंबटिंब असते. बघा अशा पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यासाठी पर्याय देण्यात आलेले 1 अमृत, सेकंद वास्तविक, 3 मूर्त, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याची वेळ आपली सुरू होते आता. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अमृत. अवबोधापासून निर्माण झालेली स्मृती प्रतिमा ही अमृत स्वरूपाची असते. बघा याचा आपण गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्टीकरण पाहिलेलं आहे, अवबोध म्हणजे काय आणि इतर गोष्टी. पुढचा प्रश्न भाग कोणता दिला, 14 नंबरचा प्रश्न, preparation of teaching aids is the activity comes in dot dot stage. बघा अशा पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इस पर्याय दिलेला आहे first post teaching, second pre teaching, third during teaching आणि फोर्थ दिलेला आहे नन ऑफ this. बघा अशा पद्धतीचे 4 पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याची वेळ आपली सुरू होते आता. Preparation of teaching aids is the activity comes in dot dot stage. याचं अचूक उत्तर मित्रांनो आहे प्री टीचिंग या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 2 प्री टीचिंग. आपण हे जे प्रिपरेशन करत असतो टीचिंग एड्स वापरताना ते कधी येतं तर टीचिंग करण्यापूर्वी. प्री टीचिंग म्हणजे काय, टीचिंग ज्यावेळेला आपण ॲक्च्युली टीचिंग करत असतो त्यापूर्वी याची तयारी आपण करणे आवश्यक असते. 15वा क्वेश्चन दिलेले मित्रांनो, अमृत कल्पना डॉट डॉट पातळीवर ग्रहण केल्या जातात. यासाठी पर्याय देण्यात आलेले आहेत 1 मनाच्या, 2 बुद्धीच्या, 3 एकाग्रतेच्या आणि 4 यापैकी नाही. बघा अशा पद्धतीचा क्वेश्चन दिलेला आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्याची आपली वेळ सुरू होते आता.
बघा मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बुद्धीच्या. अमूर्त कल्पना ह्या बुद्धीच्या पातळीवर ग्रहण केल्या जातात. मित्रांनो, या प्रश्नाचं देखील विवेचन आपण गेल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. अशा पद्धतीचं अमूर्त कल्पना कोणत्या आणि ते त्या संदर्भातील जी सर्व काही माहिती आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीचे आपण 15 क्वेश्चन या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. मित्रांनो, हे अशा पद्धतीचेच क्वेश्चन आपणास ह्या TETच्या परीक्षेमध्ये देखील तुम्हाला दिसू शकतात आणि हे या प्रश्नाची आपण अचूक तयारी केली तर तुम्हाला या ठिकाणी या परीक्षेमध्ये चांगले गुण प्राप्त होतील आणि आपण या परीक्षेमध्ये निश्चितच यशस्वी व्हाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण आपल्या D.Ed B.Ed जी बांधव असतील त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा लाभ भेटेल. धन्यवाद मित्रांनो.